नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि बाहेरील राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे चौदा हजार सहाशे सदुसष्ट क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये उन्हाळी कांद्याला आज कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे रुपये आणि सरासरी एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोलटे कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोलटा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.